बारामतीतील नामांकित डॉक्टर समकित मुथा, डॉक्टर संतोष जोशी आणि डॉक्टर सौरभ मुथा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत बाल हृदयरोग निवारण शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये लहान मुलांच्या हृदयाची अत्याधुनिक टुडी इको तपासणी पूर्णपणे मोफत करण्यात आली आहे. तपासणी दरम्यान हृदयरोगाचं निदान झालेल्या बालरुग्णांना पुढील उपचारही मोफत करण्यात येणार असल्याची माहिती आयोजक डॉक्टरांनी दिली आहे. या उपक्रमामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना मोठा दिलासा मिळालाय. या शिबिराला पालकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून तब्बल एकशे पन्नासहून अधिक बालरुग्णांनी तपासणीचा लाभ घेतला. समाजातील गोरगरीब लहान मुलांच्या आरोग्यासाठी अशा उपक्रमांचं आयोजन भविष्यातही सुरू ठेवणार असल्याचं डॉक्टर राजेंद्र मुथा आणि डॉक्टर सौरभ मुथा यांनी सांगितलंय.
हा टू डी इको हृदयाच्या तपासणीसाठी कॅम्प आपण केला आहे. बारामती व आजूबाजूच्या परिसरातील पाच जिल्ह्या मिळून हृदयस्पर्शी कॅम्प आणि हृदयाच्या मुलांसाठी कॅम्प ए जन्मल्यापासून ते अठरा वर्षांपर्यंत वयोगटातील आपण कॅम्प चालू करत आहे. आपण फक्त ट्रीटमेंटच नाही, त्यांना योग्य मार्ग देणार आहे. त्यांच्याबरोबर पॅरेंट्सचा, त्यांच्या नातेवाईकांचा, आईवडिलांचा जे आहे त्यांचा आत्मविश्वास जो कमी झालेला असेल त्याच्यातसुद्धा आपण द्विगुणित करून त्यांचं कशी वाढ होईल ते सुद्धा बघत आहे. हृदयाच्या मुलांसाठी सर्वांगीण विकास जे आपण म्हणतो त्याचा आपण ह्याच्यात प्रयत्न करत आहोत. ज्या लोकांसाठी या कॅम्पमध्ये जरी कुणाला वाटलं, हा कॅम्प वेळोवेळी दर तीन महिन्याला आपण चालू ठेवणार आहे. त्यांना डी वाय पाटील, दीनानाथ मंगेशकर असे नामांकित हॉस्पिटलमध्ये आपण पुढचे ठेवून व पुढील तीन महिन्यात आपण आपल्या स्वतःच्या हॉस्पिटल श्रीपाल हॉस्पिटलमध्ये पुढच्या ऑपरेशन, डिव्हाइस क्लोजर, वेळोवेळी उपचार ह्याच हॉस्पिटलमध्ये पुढच्या तीन महिन्यात करण्याचा आमचा ध्यास आहे. पुण्याहून डॉक्टर संतोष जोशी, मुंबईचे डॉक्टर समकित मुथा, मी स्वतः डॉक्टर सौरभ मुथा व सिनियर सर डॉक्टर राजेंद्र मुथा ह्यांच्या मार्गदर्शनाखालील जे मागच्या चाळीस वर्षापासून मुथा कुटुंबीय जे श्रीपाल हॉस्पिटलतर्फे सेवा देत आहेत त्याचा आम्ही एक हृदयस्पर्शी कॅम्प करण्यात आम्ही आज प्रयत्न केला आहे. मी आशा करतो की सगळ्या ह्या लोकांना लाभ व्हावा व त्यांचा योग्य विकास होऊन उपचार होऊन त्यांची आरोग्यसेवा द्विगुणित होईल.
सर्व फ्री आहे. गेली पंचेचाळीस वर्ष आम्ही बारामती प्रॅक्टिस करत आहोत. आम्ही वेळोवेळी कॅम्प घेतलेत.
मोफत आरोग्य शिबिर घेतलं. पवार कुटुंबीय हे आमचे कुलदैवत आहे आणि त्यांच्या सहकार्याने दादा, अजय दादा, सुप्रियाताई, स साहेब त्यांच्या सहकार्याने आम्ही हे कॅम्प कॅम्प चालू चालू ठेवत असतो. आमचे थोरले काका श्रीपाल काका ह्याचा आम्हाला आशीर्वाद आहेच त्यांचे. आणि हे आता मी आजचा कॅम्प घेतला आहे, हा कार्डियाक शिबिर आहे, हा सर्व मोफत आहे. आणि आम्ही ह्याच्या जे पुढे जे डिव्हाइस क्लोजर, ऑपरेशन ते सुद्धा आम्ही दीनानाथ मंगेशकर व या पण याच्या सहकार्याने फ्री करणार आहे. तिथं आम्ही पेशंट पण ट्रान्सपोर्ट सोय केली, सगळं फ्री ऑफ चार्ज आहे एव्हरीथिंग. हां, धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.